यांना काही गरज होती का अंगावर घ्यायची? त्यांचं आणि आपलं काही नव्हतं, पण घेण्या देण्याच अंगावर घेतलं. आता मराठ्यांनी तिसरंच लफडं चालू केलंय. तुमच्याकडे ऐक नाही काय माहित, मी त्या पानगावात विचारलं, आई ते फॉर्म भरायचं आणलं कुठून काय? अरे त्या झोप आहे ना तिकडं, आणि इतक्या फॉर्म भरीत असते का कुठं? बीडला 3404 झाले एका जिल्ह्यात, आणि ते आतरायचं कुठं आता? आणि ते नंबर लागलं, सकाळी सकाळी नाही दिसणार बाबा नंबर लागल्यावर 3 वाजता त्यांना चिन्ह नाही सापडत, मतदान करायचं गावा. आणि जर 10,000 एका मतदारसंघात लोकसभेत झाले उमेदवार, चिन्ह काय आणायचे? कांदे, टमाटो, बटाटो, गोटे गाटे. अरे ते पंचायतच व्हायचं काम झालं ना आता. हे काय डोकं लाविते? मी म्हणलो होतो त्यांना, मराठ्यात नाद लागू नका तुम्ही, तुम्ही वेगळं केशीचं डोकं लावता आणि तुमच्या हातात सत्ता आहे म्हणून. मराठी त्याच्या पुढचे आहेत. आलेत का नाही कायदेशीर आहे की नाही आता? असं काय एका धोत्रावाल्याने फॉर्म भरू नये, पॅन्टीवाल्यानीच भराव, असं काय आहे का? जनावरा मागच्याने फॉर्म भरू नये, त्याला शिकल्याला लागतो. आता कुणी भरीन ना भरायचं म्हणल्यावर, आहे का नाही कायदेशीर? आता तुम्ही म्हणू शकतो का भरू नको? घेतलं का नाही हाताने वाजून? आणि आता हे असे तारा लागलेत काही काही पोरत मध्ये बैल चिकून टाकतो, मग खासदार केलंच उभा राहतो. आता तो चिन्ह कवा सापडायचं मग इतक्या गर्दीत? अवघडच मेळ करून ठेवलाय. मला विचारते तुमची भूमिका काय, म्हणलं मला मिळत लागा ना काय काय चाललंय कुठे.